बास का?
अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला सोन्यानं बाजी मारली. सेमी फायनल 5चा निकाल. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी ओम कंस्ट्रक्शन सुभाष जाधव जाधववाडी सुकाय प्रसन्न रियांश विशाल शिंदे पिंपरी चिपळूण यांचा लक्ष आणि सुंदर ही गाडी फायनल साठी पात्र ठरली आणि क्वार्टर फायनल साठी तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी हर हर महादेव प्रसन्न स्वराज सम्राट फॅन्स क्लब विजय अण्णा मदने बनगरखोरी फलटण ही गाडी क्वार्टर फायनल साठी पात्र ठरली. दोन्ही विजेता बैलगाडी मालकाचा चालकाचा अभिनंदन. फलटणकर आपल्या बैलाची तेवढी नावच सांगून जा.
सुंदर गाडी पळाली फायनलला. लक्ष आणि सुंदरची सुंदर गाडी सेम फायनलला पात्र गेली. सोन्यावर गडावकर आणि विजेत्या बैलगाडी मालकाचं सोन्याचं हार्दिक अभिनंदन आहे.
घ्या.
मालक तेवढी नावं सांगून जावा.
घ्या.